नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
लायन्स क्लब, स्टेप्स फाउंडेशन व गुरुकुल फाउंडेशन तर्फे यशस्वी भव मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. दहावीची परीक्षा ही एकूणच आयुष्यात अत्यंत महत्त्वाची, पुढील आयुष्याची दिशा ठरवणारी आणि यशाची पायाभरणी करणारी आहे. आपण कुठे कमी पडतोय, प्रत्येक विषयात कोणत्या प्रश्नात गुण कमी झाले आहेत, कुठली गोष्ट व्यवस्थित जमलेली नाही याचे निरीक्षण करून शिक्षकांकडून शंकांचे निरसन करून घ्या. दुपारच्या वेळेत परीक्षा असल्याने दुपारी झोपायची सवय असलेल्यांनी ती आत्ताच बंद करा, म्हणजे परीक्षा कालावधीत दुपारी झोप येऊन त्याचा परीक्षेवर परिणाम होणार नाही. याबरोबरच आत्तापासून आपण परीक्षेमध्ये जो पेन, पेन्सिल वापरणार आहात त्याने लिहायचा सराव करा, म्हणजे पेपर लिहायला सोपेपणा येईल. किमान 2-3 तास एका जागेवरून न हलण्याची सवय लावा, असा कानमंत्र प्रसिद्ध उद्योजक व इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे यांनी विद्यार्थ्यांना दिला. लायन्स क्लब ऑफ पुणे इनोव्हेशन, स्टेप्स फाउंडेशन व गुरुकुल फाउंडेशन यांच्या संयुक्तपणे ग. दि. माडगूळकर नाट्यगृह, आकुर्डी येथे तणावविरहित दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला विद्यार्थ्यांनी कसे सामोरे जावे या हेतूने यशस्वी भव या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांशी हितगुज करताना रामदास काकडे बोलत होते. यावेळी लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्टचे 3234 D2चे उपप्रांतपाल लायन राजेश अग्रवाल, स्टेप्स फाउंडेशनचे संस्थापक संदेश मुखेडकर, गुरुकुल फाउंडेशनची संस्थापिका नीलम कौशल, ज्येष्ठ उद्योजक शरदचंद्र धारूरकर, संजीवनी डिंबळे, ज्ञानसागर इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक प्रदीप रॉय, लायन्स इनोव्हेशन क्लबचे प्रेसिडेंट लायन गोपाळ बिरारी, प्राध्यापिका भक्ती मुखेडकर आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. डॉक्टर संतोष पाचपुते, प्राध्यापक मनोज चौधरी, डॉक्टर शोभना पवार, प्राध्यापिका स्वाती विठोळे, प्राध्यापिका नीलम कौशल, प्राध्यापक ओमप्रकाश मारे, प्राध्यापक संदेश मुखेडकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या मार्गदर्शन सत्राचे अध्यक्ष लायन संदीप पोलकम होते. यावेळी विजय शिनिंगकर, सचिव किशोरी हरणे, खजिनदार एकनाथ चौधरी, प्राध्यापक अश्विन गुडसुरकर, प्राध्यापिका दीपाली नारगुंडे, प्राध्यापिका सविता विभुते, प्राध्यापक संदीप मोरे उपस्थित होते. संदीप मुखेडकर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना सांगितले की, आपण वर्षभर अभ्यासाची चांगली तयारी केली आहे, त्यामुळे येत्या 15 दिवसांमध्ये त्या अभ्यासाची उजळणी करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने एकाग्र होऊन अभ्यास करा, यश तुमचेच आहे. प्राध्यापिका नीलम कौशल म्हणाल्या, दहावीची संधी एवढीच आहे, त्यामुळे मन लावून ओतून अभ्यास करा. भले आपली परिस्थिती कशीही असो, त्याचा बाऊ करू नका. सूत्रसंचालन मोरे अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक नितीन साळी यांनी केले.
मान्यवर मंडळी, संदेशजी, तुम्ही करत असलेलं काम अतिशय चांगलं काम आहे आणि हे काम अतिशय महत्त्वाचं असं काम आहे. आज ही जी मुलं आहेत, 15-16 वर्षाची जी मुलं आहेत आणि इयत्ता दहावी तुम्ही तुमचं बालपण हे यशस्वी करून युवक अवस्थेकडे तुम्ही वाटचाल करताय आणि ही वाटचाल करत असताना बुद्धिमत्तेची, शरीराची हे वेगळ्या प्रकारची वाढ होत असते आणि खऱ्या अर्थानं जीवनामध्ये एक पुढे जाण्याचं जे पाऊल असतं आणि ते पहिलं पाऊल यशस्वी करायचं असेल तर दहावी हे अतिशय चांगल्या मार्काने हे उत्तीर्ण होणं अतिशय गरजेचं असतं. त्याच्यानंतरच्या मग व्यावसायिक तिकडे जाणाऱ्या सगळ्या वाटा ज्या असतात त्या दहावीनंतर आहेत. दहावीपर्यंत सगळ्यांना सारखा अभ्यासक्रम असायला असतो आणि हा अभ्यासक्रम असताना त्यानंतर मग आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, BBA असेल, अनेक आहेत, मग फार्मसी असेल, डॉक्टरेट असेल, बाकी खूप अभ्यासक्रम त्यामध्ये 100-200 अभ्यासक्रम त्याच्यामध्ये आहेत. आणि हे अभ्यासक्रम निवडताना आजच तुम्ही थोडंसं, मी मुद्दामून एक दोन वाक्यामध्ये वापरली होती की एक शरीरामध्ये आणि मानसिकतेमध्ये होत असलेले बदल, एक अंगामध्ये येत असलेली रग आणि दुसरीकडे अभ्यास, अशा दोन टोकांवरती तुम्ही उभे असता. आणि ही दोन टोकं अशी असतात की एकीकडे खेळूशी वाटतं, एकीकडे अभ्यास करणं गरजेचं असतो, दुसरीकडे अंगामध्ये एक रग आलेली असते. हे सगळं करताना तुम्हाला अर्जुन व्हायचं असतं, तुम्हाला तुमचं ध्येय हे फिक्स करायचं असतं आणि ते ध्येय फिक्स करून तुम्हाला फक्त त्या पक्षाचा डोळा, याचा अर्थ तुमचा ध्येय फक्त तुम्हाला दिसलं पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, आज सुदैवाने तुमच्या ह्या युगामध्ये आज अतिशय चांगले मार्गदर्शन देणारी मंडळी तुम्हाला इथे बसली आहे. संदेशसारखा गुरु या ठिकाणी तुम्हाला भेटला आहे, लायनसारखी मंडळी आज सगळी समोर बसलेली, व्यासपीठावर बसलेली अशी दिग्गज मंडळी ही तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. त्याचबरोबर IS MPSCच्या अभ्यासक्रम घेणाऱ्या मॅडम या ठिकाणी बसलेल्या आहेत. संजीवनी डिंबळेसारखी एक धडपडी कार्यकर्ती या ठिकाणी बसलेली आहे. या ठिकाणी अभ्यास करताना 2-3 गोष्टी आवर्जून लक्षात घ्या की तुमचं तुमचं वेळापत्रक आजपासून हे तुम्हाला पाळायला पाहिजे. मी इतक्या वाजता उठेल, इतक्या वाजता झोपेल, मी आज हा विषयाचा अभ्यास करेल, हा विषय ह्या ह्या पद्धतीने अभ्यास करेल, वर्गामध्ये नीट लक्ष देईल. आणि हे करताना आजच लक्षात ठेवा की तुमची परीक्षा उद्या आहे.
त्या तयारीने आजपासून जर तुम्ही सुरुवात केली, मग तिथे लिखाण असेल, बाकी असेल, सगळं हे आजपासून सुरुवात केली. एखादा प्रयोग जर शाळेत चालू असेल तर त्या प्रयोगात जीव ओतून जर काम केलं तर परीक्षा तुम्हाला अवघड जाणार नाही. एक दोन गोष्टी, परीक्षेचा कालावधी जो टायमिंग असतो ते 11 ते 2, 10 ते काय असेल तो 2-3 तास असेल किंवा 12 वाजता असतो, कधी 2 वाजता असतो. तर थोडं त्या वेळेत बऱ्याच विद्यार्थ्यांना शाळा सुटली की झोपायची सवय असते. तर समजा 11 वाजता, शक्यतो 10 वाजता परीक्षा असते, 9 वाजता परीक्षा काही होत नाही. 10 ते 1 असते, 12 ते 3 असते. ह्या कालावधीमध्ये आजपासनं झोपायचं बंद करा. तर ती सवय जर तुम्हाला लागली तर बरोबर पेपर चालू असते आणि तुम्हाला डुकली यायला चालू होते. तर ती सवय थोडीशी तुम्ही जी परीक्षेचा कालावधी असतो त्या कालावधीमध्ये कसे फ्रेश राहाल हा आवर्जून त्या बाबतीतला विचार करा. दुसरा, पालकांना विनंती आहे, परीक्षेला जे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला वापरायचे, जो पेन वापरायचा आहे, जी कंपास वापरायची, जे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला वापरायची त्याची आजपासून तुम्ही सुरुवात करा. त्या मी ह्या पेननीच लिहिणार आहे, मी ह्या पेन्सिलनीच हे करणार आहे, ती आजपासून जर सुरुवात केली तर तो पेन हातात आला ना की तुम्हाला वाटेल की माझी परीक्षा चालू झालेली आहे आणि ऐन वेळेस तो गोंधळ होणार नाही. नाही तर ऐन वेळेस.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.